नवी मुंबईमधील बेलापूर मतदारसंघामधील अपक्ष उमेदवार Vijay Nahata आपल्याबरोबर आहेत. बऱ्याचदा ते चर चर्चेमध्ये असतात, घराणेशाही असो किंवा मंदाताई म्हात्रेंचं काम असो, याच्याबद्दल आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, काय सांगाल तुम्ही? प्रत्येक वेळेस मंदाताई म्हात्रे, घराणेशाही याच्यावर टीका करत असता, एकंदरीत काय तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही नाही माझं काय म्हणणं आहे की आता इलेक्शन आहे, आम्ही आमचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, वचननामा आहे तो, आणि या शहराचा पूर्ण अभ्यास असल्यामुळं, या शहरामध्ये अनेक वर्ष काम करत असल्यामुळं, एकतर कमिशनर म्हणून, डिव्हिजनल कमिशनर म्हणून, सिडकोमध्ये डायरेक्टर असताना, ॲडिशनल कमिशनर असताना तो एक भाग आहे. आणि त्यानंतर सातत्यानं दहा वर्ष राजकारणाच्या माध्यमातून केलेलं समाजकारण हे आम्ही करत असताना आमच्या असं लक्षामध्ये आलं की तुम्ही म्हणला उद्या म्हणाल अपक्ष का उभं राहिला, त्याचं कारण असं आहे की या शहरामध्ये जे लोकप्रतिनिधी होते आहेत त्या लोकांनी लोकांची पूर्ण घोर निराशा केलेली आहे. हे शहर अतिशय वेगाने वाढतं आहे. या ठिकाणी आता एअरपोर्ट येईल सहा महिन्यामध्ये. हे एअरपोर्ट आल्यानंतर या शहराचा कायापालट होणार आहे. अनेक फायदे <clears throat> एअरपोर्टचे या शहरातल्या लोकांना मिळणार आहेत, तसंच अनेक अडचणी होणार आहेत. ते सगळं समजून घेणं आणि इथल्या नागरिकांना दिलासा देण्याचं काम करणं, त्यांच्या गरजा पूर्ण करण्याचं काम करणं हे आमचं लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. दुर्दैवानं काय झालं की दहा वर्षे या ठिकाणी आमदार असलेल्या मंदाताई यांनी, मी तुम्हाला विचारतो की दहा वर्षामध्ये या शहराला उपयोगी पडेल दहा वर्षामध्ये <clears throat> असं एक काम तुम्ही मला दाखवा. म्हणून प्रचारामध्ये आम्ही असं म्हणतो, अनेक मुद्दे आम्ही जे काम केलं ते सांगतो, एक मुद्दा एक काम असं दाखवा की जे त्यांनी प्रत्यक्ष केलं आहे. कागदावर हजारो कामं दाखवतील, कुठला तरी प्रोजेक्ट दाखवायचा, फोटो काढायचे, पब्लिसिटी द्यायची, पण लोक त्याला आता भुलत नाही आहे. मी हे हॉस्पिटल करणार आहे, मी ते भवन करणार आहे. अरे झालंय काय? दहा वर्ष झाली, दहा वर्षामध्ये तुम्ही एकही काम नाही केलं. तुम्ही लोकांना ॲक्सेसेबल नाही. तुमच्याच पक्षाचे लोक म्हणतात की तुम्ही अतिशय लोकांशी वाईट वागता आहात. त्यामुळे तो प्रचारामध्ये मुद्दा घेणे आमचं काम आहे.
महानगरपालिका आयुक्त होता त्यावेळी आपण काय काय नवी मुंबईसाठी कामे केली होती?
नाही, आता किती वेळा आपण सांगणार? काय होतं, महापालिका आयुक्त मी पूर्वी होतो. या शहरामधली जेवढी मोठी कामं तुम्हाला दिसत आहेत त्या सगळ्यामध्ये माझा सिंहाचा वाटा होता. मी वारंवार तुम्हाला सांगतो की महापालिकेची हेडक्वार्टरची इमारत आहे, त्याचं पूर्ण प्लॅनिंग मी केलेलं आहे आर्किटेक्ट बरोबर बसून, त्याचं ऐंशी टक्के काम मी पूर्ण केलेलं आहे. नंतर माझी बदली झाली. <clears throat> सुंदर बिल्डिंग <clears throat> या महापालिकेला, या शहराची एक आयकॉनिक बिल्डिंग आपण करून दिलेली. या शहरामध्ये तुम्हाला पाणीपुरवठ्याची जी व्यवस्था दिसते आहे, पुढची पंचवीस वर्षे या शहराला पाणीपुरवठ्याची अडचण येणार नाही. ते मोरबे धरण मी पूर्ण करून घेतलं, पाईपलाईन मी पूर्ण केली, सगळं नेटवर्क मी पूर्ण केलं. या शहरामध्ये पूर्वी सिवेजची व्यवस्था नव्हती.
आम्ही अनेक ठिकाणाहून पैसे उपलब्ध करून देशातले सगळ्यात बेस्ट अशा प्रकारचे एस टी पी या ठिकाणी तयार करून दिले आणि पर्यावरण वाचवलं आणि ते पाणी पिण्याशिवाय सगळ्या कामासाठी उपयोगी पडतं. त्यासाठी अनेक पारितोषिकं आम्हाला मिळाली. या शहरामधली लँडफिल साईट जी आहे कचरा टाकण्याची, इतर शहरामध्ये काहीच सोय नाही, मोठ्या मोठ्या शहरामध्ये लँडफिल साईट डेव्हलप केली, जी देशामधली एक चांगली लँडफिल साईट आहे. अशी अनेक प्रचंड कामं केली. हे झालं डेव्हलपमेंटच्या बाबतीत. सिमेंट रस्ता पाहाल तुम्ही, ठाणे बेलापूर रस्ता आम्ही करून घेतला, अमरा रोड आम्ही केला, तुमच्या ए पी एम सीमधले रस्ते सिमेंटचे आम्ही केले. <clears throat> सगळी कामं कमिशनर असताना झालेली. हे करत असताना आम्ही सामाजिक भान ठेवलं होतं, पर्यावरणाचं भान ठेवलं होतं. चार लाख झाडं आम्ही आमच्या काळामध्ये लावली. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो, या शहरामध्ये अपंग लो काय म्हणता तुम्ही, स्पेशली एबल लोक खूप आहेत, दिव्यांग, त्यांच्यासाठी एक सेंटर सुरू केलं, वीस कोटी रुपये खर्च करून <clears throat> हजारो लोकांना त्याचा उपयोग झाला. या ठिकाणच्या शाळा जुन्या होत्या, ग्रामपंचायत काळातल्या, मुलांची मुलींची गैरसोय होती. पन्नास बावन्न शाळा पाडून नवीन शाळा बांधल्या.
जरांगे पाटलांचे कॅन्डिडेट होतात, त्यांनी अर्ज पाठी घेतला, याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
जरांगे साहेबांनी एक धोरणात्मक निर्णय घेतला की कुणी लढायचं कुणी नाही लढायचं याच्या बाबतीमध्ये, आणि त्यांनी विड्रॉ केला या मतदारसंघातला अर्ज. मला असं वाटतं जरांगे पाटील हे अतिशय लोकांच्या, मराठा समाजाच्या, जसं हिंदू हृदय सम्राट म्हणतो तसं मराठा समाजाच्या मनातलं एक मोठं नेतृत्व आहे आणि ते अतिशय विचारपूर्वक पुढे चाललेले आहेत. राजकीय भाग जरी किंवा हा जरी भाग सोडला तरी मला असं वाटतं की मी महाराष्ट्राच्या सगळ्या भागामध्ये काम केलेलं आहे. गडचिरोलीसारख्या भागात काम केलं, चंद्रपूरला केलं, नांदेडला केलं, साताऱ्याला केलं, कोकणात केलं. माझं असं लक्षामध्ये आलं की मराठा समाज, लोकांचा जो गैरसमज आहे की हा सधन समाज आहे, <clears throat> ते एक दो पाच टक्के लोक सोडले तर मराठा समाजामध्ये गरिबीचं प्रमाण खूप मोठं आहे <clears throat> आणि जरांगे साहेब हे गरिबांसाठी आरक्षण मागतायत, त्याच्यामुळे त्यांच्या भूमिकेशी मी शंभर टक्के सहमत आहे. आणि गरीब माणसाला आरक्षण मिळत असेल तर ते सगळ्यांनाच मान्य व्हायला पाहिजे, म्हणून मी त्यांच्याशी त्या मुद्द्यावर सहमत आहे. आणि मी विधानसभेत गेलो तर निश्चितपणानं त्यांच्या भूमिकेचा पाठपुरावा करील, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही.
नवी मुंबईमध्ये शिव
मात्र मात्र मी तुम्हाला सांगतो की मराठा समाजाला आणखी काही गोष्टींची या शहरामध्ये गरज आहे असं मला वाटतं. विशेषतः पहा, मराठा समाजातली जी गरीब मुलं आहेत, हे शिक्षणाचा हब आहे, कॉलेजला शाळेला इथे येतात, त्यांच्यासाठी हॉस्टेल नाही आहे. या मुला मुलींसाठी मराठा समाजातल्या इथं हॉस्टेल होणं फार गरजेचं आहे.
आणखीन एक मुद्दा सांगतो, या शहरामध्ये तुम्ही फिरला असताना पाहता उत्तर प्रदेशचं भवन आहे, <clears throat> उत्तरांचलचं भवन आहे, केरळचं भवन आहे, बिहारचं भवन आहे, राजस्थानचं भवन आहे, गुजरात भवन आहे, मात्र मराठा भवन नाही आहे. आणि मराठा समाजासाठी एक चांगली वास्तू या ठिकाणी होणं गरजेचं आहे. अशा दोन तीन गोष्टी मला वाटतं मराठा समाजासाठी अतिशय गरजेच्या आहेत. तुम्ही लोकांनी मला निवडून दिलं तर निश्चितपणानं ती माझी प्रायोरिटी असेल.